सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्याला सर्वात आधी लक्षात येते ते म्हणजे कॅलेंडर. हो श्रोते हो, आपल्याकडे श्री महालक्ष्मी दिनदर्शिका आलेली आहे. तर त्यामधील आपले नऊ महिन्यांचे नऊ व्हिडिओ झालेले आहेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त ऑक्टोबर महिन्यातील सणवारांविषयीची माहिती सांगणार आहे. जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या महिन्याला. तर ऑक्टोबर या महिन्याची सुरुवात होत आहे एक तारखेला गुरुवारी आणि आपण पाहू शकताय दोन तारखेला आहे महात्मा गांधी जयंती, ही शुक्रवारी आलेली आहे यंदा दोन हजार सव्वीसमध्ये. तसेच लाल बहादूर शास्त्री यांची जयंती देखील या शुक्रवारीच असणार आहे. अहिंसा दिन, स्वच्छता दिन देखील दोन ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी आलेला असून तीन ऑक्टोबरला शनिवारच्या दिवशी श्री भवानी देवी निद्राकाल प्रारंभ होणार आहे तुळजापूर येथे. त्यानंतर आपण पाहू शकताय ऑक्टोबर महिन्यातील पहिली एकादशी इंदिरा एकादशी ही सहा ऑक्टोबरला मंगळवारच्या दिवशी असून या दिवशी श्री भवानी देवी यात्रा कदमापूर येथे, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे साजरी करण्यात येईल. एकादशी महालय असणार आहे सहा तारखेला. त्यानंतर आठ तारखेला भारतीय वायुसेना दिन असणार आहे गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकताय नऊ ऑक्टोबरला अमावस्या असून जागतिक टपाल दिन आलेला आहे शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर सर्व पितृ दर्श अमावस्या जी आहे ती दहा ऑक्टोबरला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. अमावस्येच्या पित्राचे जे व्हिडिओ आहेत, सर्व पितृ अमावस्येचे जे काही खास व्हिडिओ असतात आपले, ते आपले लवकरच चॅनलवर येणार आहेत. त्याच्या ज्या तारखा आहेत त्या देखील येणार आहेत. जे श्राद्ध असतात त्याच्या देखील तारखा व्यवस्थितरित्या मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगेलच. अकरा ऑक्टोबरला ऑक्टोबर महिन्यातील सर्वात मोठा सण घटस्थापना शारदीय नवरात्र आरंभ होत आहे रविवारी. लक्षात घ्या, शारदीय नवरात्र दोन हजार सव्वीसमध्ये अकरा ऑक्टोबरला रविवारच्या दिवशी सुरू होत आहे. सप्तशृंगी नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे. अतिशय मोठ्या उत्साहात सर्व भारतभर आपला हा जो नवरात्र उत्सव असतो, शारदीय नवरात्र उत्सव हा साजरा करण्यात येतो. त्यानंतर आपण पाहू शकताय संत महादेव बाबा पुण्यतिथी असणार आहे बारा तारखेला सोमवारी. त्यानंतर नवरात्रीचा जो काल आहे हा तो कालावधी असणार आहे. ललिता पंचमी पंधरा ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी असून आपण पाहू शकताय सतरा तारखेला कावेरी संक्रमण स्नान असणार आहे सतरा तारखेला शनिवारी. अठरा तारखेला ज्योतिर्लिंग जागर कोल्हापूर महालक्ष्मी पूजन असणार आहे रविवारच्या दिवशी.
एकोणीस तारखेला देखील महालक्ष्मी जागर कोल्हापूर महाअष्टमी साजरी केली जाईल सोमवारच्या दिवशी. त्यानंतर वीस तारखेला आहे ऑक्टोबर महिन्यातील सर्वात मोठा सण दसरा. हो श्रोते हो, विजयादशमी दसरा हा जो सण आहे दोन हजार सव्वीसमध्ये वीस ऑक्टोबरला मंगळवारच्या दिवशी असणार आहे. याची सर्व देवी भक्तांनी नोंद घ्यावी. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यातील जी दुसरी एकादशी आहे पाशांकुशा एकादशी, ही बावीस ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर संत बाळूमामा जन्मोत्सव आदमापूर हा तेवीस ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी आलेला आहे दोन हजार सव्वीसमध्ये. पंचवीस तारखेला आहे कोजागिरी पौर्णिमा, जी पंचवीस ऑक्टोबरला रविवारच्या दिवशी आलेली असून सव्वीस तारखेला नवान्न पौर्णिमा असणार आहे सोमवारच्या दिवशी. त्यानंतर एकोणतीस तारखेला ऑक्टोबर महिन्यातील एकमेव जी संकष्ट चतुर्थी असते ती एकोणतीस ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी असून चंद्रोदय आहे तो साडेआठ वाजताच्या जवळपास असणार आहे. याविषयीचे देखील व्हिडिओ सेपरेट येणार आहेत. त्यानंतर तीस ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी ही संपूर्ण भारतात साजरी केली जाईल शुक्रवारच्या दिवशी. आणि एकतीस तारखेला सरदार पटेल यांची जयंती असणार आहे शनिवारच्या दिवशी दोन हजार सव्वीसमध्ये. तर असा हा एकूण एकतीस दिवसांचा ऑक्टोबर महिना असून ज्याची सुरुवात एक तारखेला गुरुवारी होत असून शेवट हा एकतीस तारखेला शनिवारी होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोनही महिन्यांची व्हिडिओ सेपरेट लवकरच चॅनलवर येणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. मित्रांना कमीत कमी आपल्या पाच मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून सर्वांना या कॅलेंडरची माहिती मिळेल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.